साईज बघा, कोंबड्याची साईज बघू शकता. नमस्कार, मी Umesh Patil dwitfarm तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपला गावरान प्युअर गावरानमध्ये आपण काम करतो, पण असं नाही आहे की आपण दुसऱ्या कोंबड्या दाखवू शकत नाही आहेत. तर आज तुम्हाला अशा फार्मवर दाखवणार आहे ज्या ठिकाणी तुम्हाला मिक्स ब्रीड म्हणजे सोनाली, कावेरी, डिप्पी, आर आर ज्या काय असतात कोंबड्या, जे तुमचे डाऊट असतात त्याच क्लिअर होणार आहेत की कशामध्ये कोंबड्या दिसतात. आणि हा जो फार्म आहे हा दिंडोरी तालुक्यामध्ये खेड या ठिकाणी आहे, तर खेडगाव.
खेडगाव.
तर आपण सरांशी चर्चा करणार आहे की त्यांनी कशी सुरुवात केली, काय केली. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर सर आता आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव भाऊसाहेब भीमराव सोनवणे, खेडगाव, दिंडोरी तालुका. आम्ही इथं शेतावर केलेलं आहे आणि
हम्म. सर, किती वर्ष झाली तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये?
हे एक सहा महिने झाले आपल्याला, आठ महिने आठ महिने झाले.
आठ महिने.
हो हो.
आणि किती पक्ष्यांपासून सुरुवात केली होती?
आपण आधी दोनशे पक्षी आणले, नंतर मग हे परत वाढीत वाढीत असे आता आठशे पक्षी आहे आपल्याकडे.
हां, ओके, आठशे पक्षी आहेत.
हो.
तर हे कुठल्या जातीचे पक्षी आहेत?
हे आता आम्हाला जे दोनशे आणले आधी तर ते गावठी म्हणून आणले ते, तर हे आता नंतर आर आर म्हणून त्यांना आम्हाला आधी असं सांगितलं होतं का गावरान पंजाब म्हणून आहे, त्या हिशोबाने, पण त्यात सगळे मिक्स आहे.
अच्छा, ओके. तर ह्या पद्धतीने मिक्स कोंबड्या काय असतात तर त्या तुम्हाला दाखवणार आहे.
हम्म.
आणि हा किती गुंठ्यामध्ये किंवा किती याच्यामध्ये आहे?
हा पंधरा गुंठे जागा आहे आपली.
पंधरा गुंठ्यामध्ये सध्या आठशे कोंबड्या तुमच्या आहेत.
हो हो हो.
तर सरांचं तिकडे शेड सुद्धा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आपण पूर्ण असं व्हिडिओ बघणारच आहेत आणि कशाने त्यांचं मॅनेजमेंट आहे ते पण आपण बघणार आहे. तर सर, सध्या यांना खाद्याचं नियोजन तुम्ही काय करता?
खाद्य तसं आपण फीड एक टायमाला टाकतोय सकाळीच, आणि दुपारनंतर गवत आणतोय घास, आणि चार वाजेनंतर चारला आपण त्यांना आपलं पपई किंवा पेरू, डाळिंब हे आहे ते टाकतोय आपण.
अच्छा. हम्म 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 मला इकडे पेरूचे भरपूर पेरू दिसत आहेत, ते सगळ्या वेस्टेज सुद्धा टाकतात सर.
हो हो, बरोबर.
तर कसं आहे की ह्या कोंबड्या दोन दोन तीन तीन किलोच्या असतात आणि यांना खाद्य खूप असं लागतं, त्याच्यामुळे आपल्याला हा खर्च आपल्याला परवडत नसतो. यासाठी आपल्याला ह्या गोष्टीसारख्या म्हणजे टाकून गवत किंवा भाजीपाला वेस्टेज, फ्रूट वेस्टेज टाकून आपण याला सांभाळायला लागतं. ठीक आहे, त्या पद्धतीने आता सरांचं सांगायचं झालं, दाखवायचं झालं तर इकडे बघा, कंपाऊंड ही खूप सुंदर असं केलंय. सर, सिमेंटची शीट वापरली तुम्ही आणि किती खोलपर्यंत टाकले ही?
सिमेंट सिमेंट हे दीड फूट खोल आहे, अडीच फूट उंचीवर आहे,
अच्छा, अडीच फूट उंच आहे आणि दीड फूट खोल आहे आणि सात फूट जाळी आहे आणि ग्रीन नेट वगैरे सगळं मारून एकदम असं कंपाऊंड खूप सुंदर असं केलेलं आहे मित्रांनो.
सात फुटाची जाळी, शेड नेट.
ॲक्च्युली यांचा प्लॅन गावठीमध्ये होता, म्हणजे गावठीच तुम्हाला करायचं होतं, पण तुमची फसवणूक झाली गावठीमध्ये.
हो हो हं.
ठीक आहे, तर आता इथे बघत असाल तर इकडे पेरूची लागवड आहे आणि कोंबडे बघा मित्रांनो, हे कोंबडे साईज बघा, तर हे क्रॉस ब्रीडमध्ये असतात. आणि तुम्ही जे आम्हाला रेग्युलर सांगता की तुमच्या कोंबड्या क्रॉस आहेत, हे आहे ते आहे, तर तुम्ही ते बघा. आता ही कोंबड्याची साईज, ज्या कोंबड्या असतात त्या कोंबड्याची साईज बघू शकता, किती मोठ्या कोंबड्या आहेत. जेव्हा तुम्ही प्युअर गावठी तुम्हाला कलर तुम्हाला सिमिलर दिसतात, पण तुम्ही साईज बघा कोंबड्यांची किती साईज आहे. आता ह्या बघा, ह्या बघा किती मोठ्या मोठ्या अशा कोंबड्या तुम्हाला दिसतील. तर ह्या कावेरी वगैरे अशा मिक्स आहे, सोनाली मिक्स दिसतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, हे बघा कोंबडा बघा, हे कोंबडे बघू शकता तुम्ही किती मोठ्या कोंबड्या. आता हे बघा याची कोंबडीची तुम्ही वरचं जे तुरा असतो तो बघा, लटकन बघा आणि साईज बघा मित्रांनो, काय जबरदस्त अशी मोठी मोठी साईज आहे कोंबडीची, बघू शकता या पद्धतीने. तर मित्रांनो ह्या क्रॉसमध्ये तुम्ही सांगाल की आता हे बघा काय जबरदस्त अशी मोठी साईज बघू शकता, अशी कुठेही तुम्हाला माझ्या फार्मवर दिसणार नाहीये, बघू शकता. तर इकडे शेवगा आहे, त्याचबरोबर पेरूची लागवड आहे आणि सावलीसाठी खूप सुंदर असं नियोजन आहे, मध्ये मध्ये काठ्या बांधल्यात, बघू शकता. तर ही गावठीसारखी तुम्हाला दिसत असेल, पण ही साईज बघा मित्रांनो, जबरदस्त अशी साईज आहे. इकडे बघू शकता कोंबड्याची साईज बघा, ह्या कोंबड्या आहेत मित्रांनो, अडीच अडीच तीन तीन किलोच्या कोंबड्या आहेत. ठीक आहे, हे कोंबडे बघू शकता या पद्धतीने, हे कोंबडे बघू शकता. म्हणजे कसं आहे की हे पूर्ण मिक्स ब्रीड आहे, याच्यामध्ये क्रॉसिंग भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही इथे बघत असाल तर कोंबड्या वर चढून शेवगा वगैरे खातात, बघू शकता मित्रांनो. ही बघा ही कोंबडी, ही कोंबडी कुठे तुम्हाला गावठीसारखी मॅच दिसते. तर कसं आहे की आम्हाला आधी हे करण्याआधी तुम्ही या पद्धतीचं नियोजन करा, म्हणजे आम्हाला <laughs> तुम्ही आधी कोंबड्या ओळखायला शिका, त्याच्यानंतर आम्हाला दोष द्या की तुम्ही असं करा. तर कलर बघत असाल तर सिमिलर तुम्हाला कलर दिसतात, पण साईजमध्ये खूप अशा तुम्हाला मोठ्या मोठ्या आवाडव्या अशा कोंबड्या दिसत असतील. तुम्ही इकडे बघू शकता. तर या पद्धतीचं पूर्ण सरांचं नियोजन आहे आणि भरपूर अशा कोंबड्या आहेत. आता हा बघा, हा कोंबडा बघू शकता, कुठल्या लेवलने अँगलने अशा आमचे तुम्हाला कोंबडे दिसतात का बघू शकता. ठीक आहे, हे बघा उलट्या पिसांमध्ये फुल ब्लॅक उलट्या पिसांमध्ये सुद्धा क्रॉस कोंबड्या आहेत. आता हे बघा कोंबड्या, हा बघा कोंबड्या बघा, काय जबरदस्त मित्रांनो कोंबड्याची साईज झाली. तर कोणाला कोंबड्या लागत असतील ह्या क्रॉसमध्ये तर सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर माल, म्हणजे पिसं सुद्धा गेली नाही आहेत. खूप सुंदर अशा पद्धतीने सरांनी ह्याचं नियोजन केलेलं आहे. ठीक आहे, बघू शकता. तर सर शेड जो आहे तुम्ही किती बाय किती असा तयार केलाय?
शंभर बाय तीसचा आहे शेड.
ओके. आणि पूर्ण याला कंपाऊंड आहे, शेड पण खूप सुंदर आहे. जवळपास हा टोटल तुम्ही खर्च किती केला म्हणजे शेड आणि कंपाऊंडसाठी?
शेड आणि कंपाऊंड त्याला सहा साडेसहा लाख रुपये लागले.
शेडला आणि कंपाऊंडसाठी?
हो, कंपाऊंडसाठी दीड लाख रुपये वेगळे.
ओके, म्हणजे आता मग तुम्ही आठ नऊ लाख रुपये काय त्यापेक्षा जास्त टाकलेले आहे याच्यामध्ये.
हो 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 हो
टोटल खर्च किती, समजा तुम्ही याच्यामध्ये उतरला त्या खर्च किती आला तुम्हाला?
आता बहुत त्याला खर्च आपण अकरा लाख रुपये केलाय पक्षी सोडून.
अकरा लाख रुपये खर्च केला आहे पक्षी सोडून. तर या पद्धतीने मित्रांनो पूर्ण असं सरांचं नियोजन आहे. म्हणजे उंचावर शेड पाहिजे म्हणून त्यांनी या पद्धतीने पाया हे उंच केलाय, सगळ्या गोष्टी केल्यात. पण तुम्ही ह्या कोंबड्या बघू शकता, या प्युअर कुठल्या अँगलने नाही आहेत, ह्या क्रॉस ब्रीड आहेत. आणि क्रॉस मधल्या कोंबड्या कशा असतात आणि प्युअर मधल्या कशा असतात हे ओळखण्यासाठी म्हणून मी आज सरांना रिक्वेस्ट केली की आपल्याला व्हिडिओ करायचा आहे आणि लोकांना दाखवायचं आहे की क्रॉस काय असतात, ओरिजिनल काय असतात. म्हणजे याच्यामध्ये कसं असतं की भरपूर लोकांची फसवणूक होते ओरिजिनल आणि क्रॉसमध्ये. साईज बघा मित्रांनो, कलर तुम्हाला सेम दिसतील गावठीमध्ये, पण साईज खूप अशी जास्त आहे, मोठी आहे, हेवी आहे. हा बघा कोंबडा बघा आणि त्याचा शेप बघा. भरपूर अशा गोष्टी असतात ज्या तुम्ही बघून ओळखू शकता की ह्या क्रॉस कोंबड्या आहेत. तर सर सध्या यांना कुठल्या प्रकारचे रोग वगैरे काय?
नाही, काहीच नाही, रोग बी काहीच नाही. नवीन नवीन आले तेव्हाच जरसे एक थोडेसे डोळ्यांना आजार आला त्यांच्या, परंतु तो
हा, मग हे तुम्ही मोठे घेतले होते पक्षी की लहान पिल?
आपण काय केलं, एक एक दीड एक महिन्याचे पक्षी घेतले आपण. हो
ओके, हे पंजाब म्हणून सांगितले तुम्हाला.
हो हो
आणि प्युअर गावठी म्हणून घेतले होते ते कुठे पक्षी आहेत?
ते त्या बाजूला.
त्या बाजूला आहेत.
हो हो
तर ह्या पद्धतीने बघा मित्रांनो, असं पूर्ण नियोजन आहे. ॲक्च्युली नाशिकमध्ये हा पॅटर्न झाला आहे की <laughs> असं छोटं शेड करायचं, शेवगा लावायचा आणि त्याच्यामध्ये खाद्याचं नियोजन करायचं. तर या पद्धतीने ह्या साईडला जे पार्टिशन दिसतं मला त्याच्यामध्ये गावठी म्हणून दिल्या होत्या त्या कोंबड्या आहेत. तुम्ही आता बघू शकता इकडे लगेच तुम्हाला साईजमध्ये थोडा फरक पडतो, पण याच्यामध्ये भरपूर आता इथलेच फक्त पार्टिशन आहे, त्याच्यामुळे इकडच्या कोंबड्या तिकडे, तिकडच्या कोंबड्या इकडे होऊ शकतात त्या पद्धतीने. तर तुमचंही असं नियोजन करायचं असेल तर तुम्ही असं नियोजन करू शकता. आणि याच्यामध्ये सोनाली वगैरे भरपूर अशा तुम्हाला सोनाली आहे, कावेरी आहे, ह्या कोंबड्या इकडे तुम्हाला भरपूर अशा दिसत असतील. ठीक आहे, तर ह्या आता त्याची साईज बघा तुम्हाला एकदम छोटी दिसते, त्याच्यामध्ये सोनाली आहे.
अ, गावठीसुद्धा आहेत, पण अ, सोनालीचे पाय तुम्हाला असे भुरकट भुरकट दिसत असतील, त्यानुसार तुम्ही अ, ओळखू शकता की तुमच्या कोंबड्या अ, ह्या प्युअर आहेत की क्रॉसमध्ये आहेत. अ, कोंबड्याही तुम्हाला शेपमध्ये भरपूर असा फरक पडतो प्युअर गावठीमध्ये आणि क्रॉसमध्ये. ठीक आहे. बाकी सरांचं नियोजन खूप सुंदर आहे, कंपाऊंड खूप सुंदर आहे. आज बघाल तर शेवगा, अ, त्याच्यानंतर पेरू, पूर्ण मस्त अशी लागवड झालेली आहे. अ, तिकडे बघत असाल तर कोंबड्या ह्या वरती चढून शेवगा वगैरेचा पाला खातात. खूप सुंदर असं नियोजन आहे सरांचं. फक्त अ, त्यांना प्युअर सांगून किंवा मग काही गोष्टी त्यांना ओरिजिनलमध्ये उतरायचं होतं, पण अ, आता असं तुम्हाला काय वाटतं की ओरिजिनल केलं पाहिजे की कशामध्ये केलं पाहिजे?
नाही, ओरिजिनलच केलं पाहिजे ते.
अच्छा.
याच्यात रेटचा फरक मोठा आहे, त्याच्यामुळे ते ओरिजिनललाच महत्व राहील.
हम्म.
यांचा रेट कमीच राहतो.
बरोबर.
आता या द्यायचे आणि ओरिजिनल घ्यायचे आपल्याला.
ओके. तर अ, सरांना ओरिजिनलमध्ये काम करायचं आहे. आता हा माल पूर्ण त्यांना सेल करायचा आहे. मी सरांचा नंबर याच्यामध्ये देणार आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि क्वालिटी सांगाल मित्रांनो, तो एक नंबर आहे. म्हणजे अ, कुठल्याही कोंबड्याचे पिसं गेलेले नाही आहेत. खूप सुंदर असा अ, तुम्हाला माल भेटणार आहे. तर अ, सरांशी तुम्ही डायरेक्ट बोलून घ्या कशा पद्धतीने तुम्हाला अ, रेटमध्ये काय करायचं आहे त्या हिशोबाने. जर एकाच वेळेस पूर्ण लॉट उचलणार असाल तर नक्की सरांना कॉन्टॅक्ट करा. किंवा तुम्हाला अंड्यावर कोंबड्या ठेवायच्या असतील त्यासाठी तुम्ही कॉल करा, तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्यासुद्धा भेटतील याच्यामध्ये. पण ह्या पूर्ण क्रॉस आहेत, ओरिजिनल सांगून तुम्हाला अ, दिल्या जाणार नाही आहेत, ह्याचंही अ, लक्षात ठेवा. क्रॉस घेणार असतील तरच त्यांना सरांना कॉन्टॅक्ट करा. सरांचा मी ॲड्रेसही डिस्प्ले करणार आहे, नंबरही डिस्प्ले करणार आहे. त्या पद्धतीने अ, सरांनी भरपूर असा खर्चसुद्धा केला आहे आणि सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर बघत असाल तर सगळ्या गोष्टी प्रॉपर आहे अंडी देण्यासाठी. अ, सर, अंड्यावर आता चालू झाल्यात का कोंबड्या?
हो, चालू आहे. जवळजवळ पन्नास अंडे निघताय आता.
आज पाच पन्नास अंडी निघत आहेत डेली.
हो, डेली. हो.
तर अंडीसुद्धा चालू झाल्यात. तर अंड्यावरच्या कोंबड्या तुम्हाला घ्यायच्या असतील तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, ही बघा, ही जी आहे ना ही अ, गावठीमध्ये आहे. तर अशा तुम्ही कोंबड्या ओळखू शकता ज्या सिलेक्टेड असतात. आता जर याचं कंपॅरिझन बाकीच्या कोंबड्याबरोबर केलं तर तुम्हाला लगेच गावठीमधला फरक हा तुम्हाला दिसून येणार आहे. आणि खूप फ्रेश माल आहे. आणि बघत असाल तर पोटे वगैरे सगळ्यांचे भरले, म्हणजे सर खायला भरपूर चांगल्या पद्धतीने देत आहेत, म्हणून यांची क्वालिटी ह्या पद्धतीने आहे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा सरांना आणि माल खरेदी करायचं असेल तर घेऊ शकता. धन्यवाद.